नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकऱ्यांची कर्जमाफी हा सर्व शेतकरी बांधवांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न आहे की शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार का आणि होणार तर ती किती होणार, कोणत्या शेतकरी बांधवांची कर्ज कर्जमाफी होणार आहे आणि ती किती प्रमाणामध्ये होणार आहे, म्हणजे किती लाखांपर्यंतची कर्जमाफी होणार आहे आणि ती कोणत्या, जर ती शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली तर ती कोण कोणत्या शेतकरी बांधवांची होणार आहे, कोणत्या सालापर्यंतची होणार आहे, म्हणजे किती सालापासून ते किती सालापर्यंतची कर्जमाफी होणार आहे याबद्दलची स आणि जी कर्जमाफी आपल्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे तर ती कोणकोणत्या बँकांमार्फत मिळणार आहे, असे खूप काही प्रश्न शेतकरी बांधवांच्या मनामध्ये आहे. तर याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित योजना असतील, शेती सरकारी अपडेट असतील, आम्ही सर्व तुमच्याकरता घेऊन येत असतो. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं. मित्रांनो, आता कर्जमाफी योजना जी आहे तर याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्यामध्ये विचार त्यामध्ये सर्वात अगोदर आत्ताच विधानसभा निवडणूक झाली आहे आणि विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला चांगलं यश मिळालेलं आहे आणि महायुती सरकारचंच आता सत्ता स्थापन होईल. त्यामुळे आता महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी हा महत्त्वाचा मुद्दा मांडला होता आणि शेतकऱ्यांची आम्ही सरसकट कर्जमाफी करू किंवा तीन लाखांपर्यंतची कर्जमाफी करू असं त्यांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं. आणि त्याचमुळे आता भाजप सरकारही सत्तेवरती येणार आहे, म्हणजे भाजप सरकार निवडून आलेलं आहे आणि त्यांची सत्ता स्थापन होणार आहे. त्यामुळे आता शेतकरी बांधवांची लवकरात लवकर कर्जमाफी होईल, म्हणजे भाजप सरकारने जो शब्द दिलेला आहे तो तो शब्द नक्कीच पाळतील अशी सर्व शेतकरी बांधवांना आशा आहे. तर मित्रांनो, आता ही जी काही कर्जमाफी होणार आहे आपल्याला तर ती कोणकोणत्या बँकांमार्फत होणार आहे, कारण सर्व शेतकरी बांधवांना प्रश्न आहे की कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार आहे, त्यामध्ये कोणकोणत्या बँका असतील, कारण तुम्ही वेगवेगळ्या बँकांचे कर्ज घेतलेलं असतं. तर त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीयकृत बँका असतील, राष्ट्रीयकृत बँकांमध्ये सर्व बँका येतील, त्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँका, सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था आणि इत्यादी. आपण ज्या शेत ज्या ज्या बँकांमधून शेतीसाठी कर्ज घेतो असतो तर त्या सर्व शेतकरी कर्ज देणाऱ्या सर्व छोट्या मोठ्या बँका असतील, पतसंस्था असतील, या सर्व बँकांचं कर्ज हे माफ होणार असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, आता महायुती सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे, म्हणजे निवडणुकी अगोदर, निकाल लागण्या अगोदरच त्यांनी जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही सर्वात अगोदर शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू. तर मित्रांनो, आता हे जे कर्ज माफ होणार आहे तर ते नेमकं कोणत्या वर्षातलं होणार आहे याबद्दलही सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस या शेतकरी बांधवांचं कर्ज हे शंभर टक्के माफ होणार आहे. म्हणजे दोन हजार एकोणावीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत, दोन हजार एकोणावीस असेल, वीस असेल, एकवीस असेल, बावीस असेल, तेवीस असेल आणि चोवीस या वर्षांमध्ये ज्या शेतकरी बांधवांनी कर्ज घेतलेलं आहे, आपण वरती अगोदर ज्या बँका सांगितलेल्या आहेत त्या बँकांमार्फत ज्या ज्या शेतकरी बांधवांनी दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणावीस या कालखंडामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे, कुठलीही बँक असो, कर्ज घेतलेलं आहे आणि ते नियमित भरलेलं नाही, म्हणजे ते थकीत आहे, तर असेच शेतकरी बांधव यासाठी पात्र ठरणार आहेत. आणि म्हणजेच दोन सांगायचं तात्पर्य की दोन हजार चोवीस ते दो सॉरी दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये जे थकीत शेतकरी आहे, जे थकीत कर्ज कर्जदार शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांचं कर्ज हे शंभर टक्के माफ होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, आता हे जे कर्ज माफ होणार आहे तर हे कोणत्या सॉरी किती लाखांपर्यंतचं कर्ज माफ होणार आहे, तर ते महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की तीन लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी, म्हणजे ज्या शेतकरी बांधवांचं कर्ज हे तीन लाखाच्या आत असेल किंवा तीन लाख असेल त्याच शेतकरी बांधवांचं म्हणजे तीन लाखांपर्यंतचंच कर्ज हे शेतकऱ्यांचं माफ होणार असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, आता यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत आणि कोणते शेतकरी अपात्र आहे, म्हणजे ही जी कर्जमाफी होणार आहे तर या कर्जमाफीमध्ये कोणते शेतकरी पात्र असतील किंवा कोणत्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होईल हेही समजून घ्या. <coughs> कारण बऱ्याच शेतकरी बांधवांना प्रश्न आहे की माझं कर्ज या या सालातील आहे तर माझं कर्ज माफ होईल का? तर मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे की दोन हजार बाराच्या अगोदरचे जे शेतकरी असणार आहे कर्ज, म्हणजे दोन हजार बाराच्या अगोदर ज्या शेतकरी बांधवांनी कर्ज उचललेलं आहे तर आणि त्यांचं कर्ज हे थकीत आहे तर ते शेतकरी बांधव यापासून अपात्र असणार आहे, म्हणजे त्यांचं कर्ज माफ होणार नाहीये, कारण दोन हजार बाराला बरेच दिवस झालेले आहे आणि त्यांचं कर्जाची रक्कम सुद्धा खूप मोठी झालेली असेल. तर मग जे शेतकरी दोन हजार बाराच्या अगोदरचे कर्जदार थकीत कर्जदार असतील तर त्यांचं कर्ज माफ होणार नाहीये. त्यानंतर मित्रांनो, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस पर्यंतचे सुद्धा कर्ज जे कर्जबाजारी शेतकरी आहे किंवा कर्जदार शेतकरी आहे त्यांचं सुद्धा कर्ज हे मान्य केलं जाणार नाही किंवा कर्ज हे अपात्र ठरवलं जाईल किंवा त्यांना कर्ज माफी मिळणार नाहीये. म्हणजेच दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस याच कालखंडातील शेतकरी हे पात्र असतील, तेही दोन हजार चौदा ते एकोणावीस चोवीस पर्यंत सॉरी दोन हजार एकोणावीस ते चोवीस पर्यंत ज्या शेतकऱ्यांचं कर्ज हे थकीत आहे त्यांनी ते भरलेलं नाही असेच शेतकरी बांधव यासाठी पात्र असणार आहे. मित्रांनो, आता या अगोदर आपल्या दोन कर्जमाफ्या झालेल्या आहेत, त्या म्हणजे दोन हजार सतरा साली आणि दोन हजार एकोणावीस साली, तर सॉरी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस या दोन वर्षांमध्ये कर्जमाफी झालेली आहे. ती म्हणजे एकदा दोन हजार चौदामध्ये झालेली आहे, ती म्हणजे महात्मा शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना. तर ही जी योजना आहे त्या योजनेमार्फत दोन हजार चौदामध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांचं कर्ज हे माफ झालं होतं. परंतु मित्रांनो, त्यातही काही शेतकरी बांधव अजूनही त्या म्हणजे त्यासाठी पात्र ठरलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना जी जाहीर करण्यात आली होती सरकारमार्फत त्यामध्ये का काही शेतकरी बांधवांना लाभ भेटला, परंतु काही शेतकरी बांधव पात्र असून सुद्धा त्यांना म्हणजे त्यांची कर्जमाफी झालेली नाहीये. तर ते असे जे काही शेतकरी बांधव असतील त्यांचं सुद्धा श शंभर टक्के कर्ज या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला माफ होणार आहे. मित्रांनो, आता दोन हजार एकोणावीस साली महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजनेदरम्यान सुद्धा शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही करण्यात आली होती आणि यामध्ये सुद्धा काही शेतकरी बांधव कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहे, म्हणजे ते पात्र असून सुद्धा त्यांना कर्ज भेटलेलं नाही, कर्ज माफ झालेलं नाही.
असे शेतकरी बांधव सुद्धा यासाठी पात्र असतील किंवा अशा शेतकरी बांधवांची सुद्धा कर्जमाफी ही सरकार करेल. मित्रांनो, आता दो दोन हजार चौदामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना जी जाहीर करण्यात आली होती त्यामध्ये साडेसहा लाख शेतकरी असे बाकी आहेत की त्यांची अजून साडेसहा लाख कोटी साडेसहा कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. अशा सर्व शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार आहे. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना जी दोन हजार एकोणावीसमध्ये करण्यात आली तर त्यात सुद्धा आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी ही बाकी आहे. म्हणजे त्या त्यावेळेस सुद्धा शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र होते, परंतु त्यातून दोन आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी जी आहे तर ती बाकी राहिलेली आहे. म्हणजे यातूनही काही शेतकरी बांधव पात्र असून सुद्धा त्यांना कर्जमाफी काही कारणास्तव भेटलेली नाही आणि त्यामुळे जे शेतकरी बांधव यासाठी यापासून वंचित राहिलेले आहेत तर त्या सर्व शेतकरी बांधवांची सुद्धा कर्जमाफी यामध्ये दिली जाईल. मित्रांनो, आता मोठा प्रश्न आहे तो म्हणजे नक्की ही कर्जमाफी केव्हा होणार? तर मित्रांनो, लक्षात हे घ्यायचं आहे की आता फक्त विधानसभा निवडणुका झालेल्या आहे आणि त्याचा रिझल्ट लागलेला आहे, परंतु अद्याप महा महायुतीचं सरकार स्थापन तर नक्कीच होणार आहे, परंतु अजून महायुती सरकार स्थापन झालेलं नाही आणि महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर शेतकरी बांधवांसाठी निर्णय घेतले जातील, मंत्रिमंडळ बैठक बैठक झाल्यानंतर निर्णय घेतले जातील आणि त्या निर्णयामध्ये एक जी आर काढला जाईल कर्जमाफीचा आणि तो जी आर निघाल्यानंतर त्या जी आरच्या अटी कायदे अटी असतील किंवा अटींची पूर्तता केल्यानंतर आपल्या शेतकरी बांधवांना या कर्जमाफीचा लाभ भेटेल किंवा कर्जमाफी मंजूर होईल. त्यामुळे मित्रांनो, कर्जमाफी देणार असल्याची माहिती किंवा देणार कर्जमाफी देणार असं महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा होतो, त्यामुळे शेतकरी बांधवांची कर्जमाफी तर नक्कीच होणार, परंतु ती नक्की केव्हापासून होणार याबाबत अजूनही प्रश्न आहे. तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.